वंचितचा दे धक्का, उमेदवारांची दुसरी यादी जाहीर, अकरा जागांसाठी मोठी घोषणा. वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत एकूण अकरा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये हिंगोली मतदारसंघासाठी डॉक्टर बी डी चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, तर लातूरमध्ये नरसिंहराव उदगीरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. वंचितच्या पहिल्या यादीत एकूण आठ जागांचा समावेश होता, तर दुसऱ्या यादीमध्ये अकरा जागांचा समावेश आहे. यामध्ये मुंबईमधील उत्तर मध्य जागेवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मैदानात उतरवलेले आहेत. उत्तर मध्य मुंबईतून अब्दुल खान यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी एकोणीस जागांसाठी उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. वंचितने नागपुरात काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा दर्शवला आहे. तसेच कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा जाहीर केला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून सोलापुरात राहुल गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. माढा मतदारसंघातून रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तसेच सातारा लोकसभा मतदारसंघासाठी मारुती जानकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर धुळे लोकसभा मतदारसंघातून अब्दुल रेहमान, हातकणंगले मतदारसंघातून दादासाहेब पाटील, रावेरमधून संजय पंडित ब्राह्मणे, जालन्यातून प्रभाकर बाकळे, उत्तर मध्य मुंबईमधून अब्दुल खान आणि रत्नागिरी सिंधुदुर्गातून काका जोशी यांनी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.